एपिलेप्सी, फिट किंवा अपस्मार या सगळ्या गोष्टींबद्दल बऱ्याच लोकांच्या मनात शंका कुशंका असतात. मी डॉक्टर धनंजय डुबेरकर तुमच्या बऱ्याच शंकांचं निरसन करणार आहे. सगळ्यांना वाटतं फिट्स का येतात? फिट्स ह्या मेंदूतील इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी जास्त झाल्यामुळे फिट्स आलेले असतात. बऱ्याच लोकांना वाटतं मी फिट्स म्हणजे बाहेरचा प्रकार आहे, तर असं काही नसतं आणि आपल्या मेंदूमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे हे झालेलं असतं. दुसरी गोष्ट, फिट्स आल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटतं की काय करायला पाहिजे. बरेच लोक कांदा किंवा चप्पल या गोष्टी त्या लोकांना आपल्या त्यांच्या नाकापुढे नेत असतात. तर यातली कुठली गोष्ट करणं काहीच गरजेचं नसतं. फिट्स आलेल्या पेशंटला एका कुशीवर झोपवणं, जेणेकरून त्याच्या श्वास घ्यायला काही अडथळा होणार नाही. जर कपडे लूज टाईट असतील तर कपडे लूज करणं, या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि एका कुशीवर झोपवलं पाहिजे, जेणेकरून लाळ वगैरे त्याच्या फुफ्फुसात जात नाही आणि पेशंटला ॲस्पिरेशन होत नाही. त्याची दातखिळी बसली असेल तर ती दातखिळी उघडण्याचा मुळीच प्रयत्न करू नये. हातपाय जर हालत असतील तर ते जोरजोरात ठेवून आपण बांधून ठेवू नये. का? कारण की अशा पेशंटला फ्रॅक्चर होण्याची शक्यता जास्त असते. तिसरी गोष्ट म्हणजे की या सगळ्या पेशंट्सला जर चार मिनिटापेक्षा जास्त जर फिट चालत असतील तर लगेच हॉस्पिटलमध्ये नेणं खूप गरजेचं असतं. तिसरी कुशंका अशी असते लोकांमध्ये की एपिलेप्सी असलेल्या मुलींचं लग्न होऊ शकतं किंवा ते प्रेग्नन्सी राहू शकते का? तर मी सांगेल की एपिलेप्सी झालेले मुली या सगळ्या तुमच्या माझ्यासारख्या नॉर्मल आहेत, त्यांचं सगळं आयुष्य नॉर्मल असू शकतं, प्रेग्नन्सीसुद्धा नॉर्मली होऊ शकते.